Uran Pirkon येथील 33 ते 50 हजार परताव्याचे आश्वासन देणाऱ्या इन्व्हेस्टमेंट स्कॅम नंतर आता सारडे गावातही अशाच नव्या टोळींची सक्रियता दिसून येत असल्याची माहिती समोर आली आहे. 11चे 18 इन्व्हेस्टमेंट या नव्या योजनेच्या नावाखाली नागरिकांची दिशाभूल होत असल्याची माहिती स्थानिक पातळीवर मिळत आहे. उरण परिसरातील नागरिक कुठल्याही स्कॅममध्ये गुंतवणुकीत मागे राहत नाहीत. मात्र मागील काही वर्षात झालेल्या विविध डबल आणि ऑनलाईन स्कॅममुळे अनेक जण आर्थिक संकटात सापडलेले आहेत. नुकताच घडलेल्या पिरकोन येथील करोडो रुपयांच्या इन्व्हेस्टमेंट फसवणुकीनंतर आता नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण जरी असले तरी उरणमध्ये नवीन योजना, नवीन टोळी सक्रिय होत आहे. याच पार्श्वभूमीवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली उरण पोलीस ठाण्याच्या वतीने जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमात नागरिकांना इन्व्हेस्टमेंट फ्रॉड, क्रिप्टो करन्सी फसवणूक, double scam, online gaming fraud, cyber गुन्हे अशा विविध विषयांवर माहिती देण्यात आली. जनजागृतीचा भाग म्हणून ग्रामपंचायत कार्यालय व गावाच्या प्रमुख ठिकाणी फसवणूक टाळण्यासाठी सूचना व पोस्टर लावण्यात आले आहेत. पोलिसांनी नागरिकांना कोणत्याही अनोळखी गुंतवणूक योजनेत पैसे न गुंतवण्याचे आणि शंका आल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.